मी Vinod Nathe, आपण बघताय भूमिपुत्र फाउंडेशनचं फेसबुक आणि यूट्यूब पेज. आपण इगतपुरी तालुक्यातील फांगुळ गाव, ते समोर जे वसलं आहे ते फांगुळ गाव आहे आणि आता आपण त्या फांगुळ गावाच्या शिवाजीनगरला जोडणारा हा रस्ता आहे आणि ह्या रस्त्याची समस्या जवळजवळ 30 वर्षापासून आहे आणि इथे दिवसा कामावर जायचं आणि रात्री येऊन त्यांनी श्रमदानातनं रस्ता करायचा. मग ही काय समस्या आहे म्हणून जाणून घेण्यासाठी मी इथं आलो आहे. तर
अनेक वेळेस आम्ही ना शासनाकडे किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून रस्त्याची मागणी केली. जवळजवळ 40 वर्ष झाले असतील याच्यामध्ये काही इथे वस्ती आहे. पण ह्या वस्तीमध्ये कुठल्या प्रकारच्या रस्त्याचं काहीच नाही. शासन उलटा म्हणजे आमच्या गावच्या अगदी ग्रामपंचायत सुद्धा फक्त स्वतःच्या घरा भरण्यासाठी शासनाच्या स्कीमा इथं राबवतात आणि आपल्या आपल्या घरा भरून स्वतः खुश राहतात. इथले लोक वंचित आहेत. अगदी इथल्या महिला डिलिव्हरीच्या वेळेस आहे ना डोली करून नेलेले आहेत.
प्राथमिक आरोग्य केंद्र इथे आहे. बघा या इकडे आपण हे बघा, प्राथमिक आरोग्य केंद्र इथे आहे, अंगणवाडी इथे आहे, अजून जिल्हा परिषदेची शाळा पण इथे आहे. इकडे आपण शाळा पण बघू, सगळे तुम्हाला इमारती मी दाखवतो. स्मशानभूमी इकडे आणि गाव मात्र तिकडे. म्हणजे नुसतं ह्या शिवाजीनगरलाच फक्त तिकडे संपर्क होत नाही असा प्रश्न नाही आहे, तर प्रश्न असा पण आहे की गावातील जे शाळकरी मुलं आहेत ते पावसाळ्यामध्ये येणार कसे, त्यांचा संपर्क होणार कसा?
दुसरी तर गोष्ट अशी आहे का गावातले जे आहेत, गावातली जी शेती आहे, ती शेती पण इकडे आहे.
इथं दवाखाना.
म्हणजे गावातली शेती पण इकडे, तर त्यांना तो पण नाही
गावातली शेती पण इकडे. म्हणजे पूर्ण गावाची समस्या आहे. आणि मग मला या माध्यमातून शासनाला एक प्रश्न विचारायचा आहे की जर समजा इकडे जर रस्ताच नाही आहे, मग तुम्ही शासकीय इमारती इथं बांधल्या कशाला?
7 महिन्याची मी गरोदर होते. तर अचानक तिथं पायरीवरून पडले होते. तर अशा अवस्था होती का इथून रस्ता नाही, त्याच्यामुळे मला डायरेक्ट या सर्व आमचे शिवाजीनगरचे मुलांनी सरांनी इथून उचलून नेलं होतं.
म्हणजे बघा, जर आता आपण मागं जुनवणे वाडी तिथल्या एका महिलेचा आपण प्रकार पाहिला की रस्ता नाही म्हणून त्या गरोदर असलेल्या महिलेला आपला प्राण मुकावा लागला. मग आपण असं अजून किती ह्या माझ्या इगतपुरी तालुक्यातील ह्या सर्व नाशिक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील, आमदार, खासदार या सगळ्यांना माझा प्रश्न आहे, अजून तुम्ही किती महिलांचा बळी जाण्याची वाट बघताय? हां, लाज वाटली पाहिजे आपल्याला. जर आपण ह्या माय मावल्या जेव्हा त्यांना गरोदर असतील किंवा अचानक कुणी आजारी झालं तर त्यांना दवाखान्यात न्यायला रस्ता नाही आहे, किती लज्जास्पद आहे, एकदम भयानक. मी ह्या सर्व प्रशासनाचा, ह्या पुढाऱ्यांचा मी निषेध करतो या माध्यमातून. अधिकाऱ्यांनो, तुम्ही काय करताय? लाख लाख 2-2 लाख रुपये पगार त्या खुर्च्यांमध्ये एसीत बसून फक्त पगार घ्यायला तुम्ही. मग घरकुलं इकडे दिलेच कशाला? यांचं इथं वसन केलं, घरकुलं दिले, यांना तिथं जागा उपलब्ध केल्या आणि मग नंतर तिथं रस्ता कोण देईल? एकदम लज्जास्पद आहे. बरं, तुम्ही कोणाकोणाकडे तक्रारी केल्या आतापर्यंत?
शासनाच्या असं म्हणजे बीडीओ ग्रामपंचायत पासून तर आपण खासदार, आमदार, जेवढे शासकीय जेवढे बी काही आम्हाला जसं बी ज्यांनी ज्यांनी जसं सुचवत गेले की इथं गेल्यानंतर तुमचं काम होईल, तिथं गेल्यानंतर तुमचं काम होईल, इथं गेल्यानंतर, असा कोणताच अधिकारी नाही का त्याच्यापर्यंत आम्ही पोहोचलो नाही.
इथून
या माध्यमातून एकच एक खेद वाटतो की पुढारी असू द्या, अधिकारी असू द्या, त्यांनी काय करायचं, जिथून रस्ता जायचा आहे किंवा पायवाट आहे यांची जायची, मग तुम्ही आणि ते शेतकरी बसा भांडत.
अगदी.
मग यांनी काय सांगायचं, कुठे आवाज उठवला का मग यांनी म्हणायचं तुम्ही त्यांची परवानगी द्या, आम्ही लगेच रस्ता करतो.
आणि तोच तिढा
ए अरे पण तुम्ही, हे तुमचं काम आहे या अधिकाऱ्यांचं. तहसीलदार साहेब काय करताय तुम्ही? हां, इथे गावाची एक मोठी बैठक घेऊन आणि तुम्ही ते प्रश्न का मार्गी लावत नाहीये? म्हणजे आज इथं किती वस्ती असेल इथं?
200 ते 250 लोक.
लोकसंख्या.
200 ते 250 लोकसंख्या आहे. म्हणजे घरं घरं किती आहे?
आणि 55 ते 60 घर आहेत.
55 ते 60 घरं आहे. आज ह्या 55 ते 60 घरांना जायला यायला रस्ता नाही आहे, मग आपण करतोय काय? माननीय तहसीलदार साहेब आणि माननीय आमदार साहेब, खासदार साहेब, जिल्हाधिकारी साहेब, तुम्ही या प्रकरणाकडे लक्ष द्या. अंगण आहे एवढं मोठं आणि इथे 1 ते 8पर्यंत वर्ग आहे आणि मग ह्या शाळेमध्ये मुलांनी यायचं कसं? आणि गावात आणि इथे या वस्तीमध्ये किती अंतर आहे?
एक 500 ते 600 मीटर.
500-600 मीटरचं आहे. आणि मग जर समजा ह्या वस्तीला यायला रस्ताच नाहीये, मग शासकीय इमारती इथं बांधल्या का?
अर्धा किलोमीटर.
त्या गावात का नाही बांधल्या? हां, आणि मग यांना संपर्क तिकडे केला असता. आणि मग आता मी ह्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकाऱ्यांना, माननीय तहसीलदार आणि आपल्या तालुक्याचे आमदार हिरामन खोसकर साहेब, ही तुमची नैतिक जबाबदारी हा. मग आपण काय करतो? मग मी जेव्हा अधिकाऱ्यांना, पुढाऱ्यांना जेव्हा मी पगारावर बोलतो, आमदारला पगार 2,64,000 रुपये पगार महिन्याला, वरून कामांमध्ये टक्केवार आहे का ते सगळे लोक ठेकेदार सांगा ते आम्हाला. हां, खासदार आहे तेच करतो. हां, आणि अधिकाऱ्यांना 80,000, 90,000, लाख, 1.5 लाख रुपये पगार आहे. मग तुम्ही कशाला आहे? फक्त तिथं खुर्च्या गरम करायला आहे एसीमध्ये बसून? तुम्ही यांना सुखसुविधा देऊ शकत नाही. लाजीरवाणी गोष्ट आहे. मी एकदम कडक शब्दात मी याच्यात निषेध व्यक्त करतो. <coughs> जर तुम्ही या लोकांचे प्रश्न सोडवले नाही तर एकदम लाजीरवाणी गोष्ट आहे, एकदम लाजीरवाणी. 2023ला एवढी भव्यदिव्य इमारत मग इथं का बांधली, हा बी एक मोठा प्रश्न उभा राहतोय भयानक. आणि इकडे हे आरोग्य केंद्र.
आरोग्य केंद्र.
हे बघा.
आणि हा
प्राथमिक आरोग्य केंद्र फांगुळगाव. आणि फांगुळगाव कुठे आहे? तिकडे ते बघा.
फांगुळगाव तिकडे.
फांगुळगाव तिथे आणि फांगुळगावचं प्राथमिक आरोग्य केंद्र इथं, फांगुळगाव तिकडे, मध्ये 500 ते 600 नाही ना, 500 ते 600 मीटरमध्ये अंतर आहे आणि गावाच्या सगळ्या सुखसुविधा, इमारती, म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र इथं शासनाचा जवळजवळ ही इमारत वगैरे सगळं बघता म्हणजे एक ते कोटी 1.5 कोटी रुपये पूर्ण पाण्यात.
नको करू.
अरे दवाखाना इकडे बांधलाय आणि गाव तिकडं, आणि मग इथे येणार कोण? बरं, डॉक्टर येतात का इथं?
डॉक्टर इथं
नाही येता का? येतात ते जाऊ द्या.
येतात, येतात.
हा, काहीतरी येतात, काहीतरी कधी.
पण पावसाळ्याचे खूप आलं होतं, तर त्याच्यामुळे त्या शासकीय कर्मचारी ते त्यांना काही आम्ही बोलू शकत नाही.
त्यांनी तरी कसं यायचं? त्यांनी कसं यायचं?
येतच नाही. शिक्षकांचाही खूप मोठा प्रॉब्लेम.
किती डॉक्टर इथं?
आता सध्या तर एकच सिस्टर आहे.
एकच सिस्टर आहे फक्त?
हा, जागा रिक्त आहे.
डॉक्टर नाही?
जागा रिक्त आहे ती.
जागा रिक्त आहे. मग आपण काय करतोय? एवढं 1.5-1.5 कोटी रुपयाच्या इमारती बांधून तुम्ही काय करू राहिले? हा.
लसीकरणासाठी बांधणे महिलांना यावं लागतं.
बांधाने.
साहेब, आता हा पशुवैद्यकीय दवाखाना 10 गावांशी जोडलेला आहे हा.
पशुवैद्यकीय 10 गावांना.
हा, तिथं पण डॉक्टर नाहीये, शिपाई असतो.
डॉक्टर नाही. आणि तिथं काय तर म्हणे इकडे नर्स उपचार करती आणि तिकडे काय तर म्हणे शिपाई शिपाई.
शिपाई.
अरे लाजा वाटू द्या जरा. हा, म्हणजे मग काय नुसते कागदावर तुम्ही फक्त इमारती देऊन त्याच्यातला टक्केवारा खाऊन घ्या. हां, आणि मग तुम्हाला काय घेणं नाही याच्याशी. इमारती बांधायच्या, त्याच्यातल्या अधिकाऱ्यांना त्याची टक्केवारी काढून घ्यायची, पुढाऱ्यांना त्याची टक्केवारी काढून घ्यायची, हां, ठेकेदारांना त्याचा नफा काढून घ्यायचा आणि जनता मारू द्या.
सरकार इकडे वर्गणा करते, डिजिटल इंडिया, स्किल इंडिया.
काय डिजिटल इंडिया? आता बघा, हे असं पाहिलं लाज वाटते, लाज.
आदिवाशांसारखा गाव आहे. आम्ही स्वतंत्र असून पारतंत्र्यात आहे आतापर्यंत आम्ही.
ही जी बाई उभी आहे, हिचे पण पावसाळ्याची अशीच परिस्थिती झाली होती. स्वतः आम्ही स्वतः हाताना उचलून मी गाडीमध्ये टाकली होती. एक गावातला एक होतकरू पोरगा आहे, जो गाडीवाला आहे, ओमनीवाला, त्याची गाडी इथपर्यंत अटकली होती. तरी 10 जणांनी लोटून काढून तशी कशी तरी आणली होती कुपाटी कपाटीच्यातून आणि हिला त्यावेळेस डिलिव्हरीसाठी टाकली. शेवटी पोरगा वाचला नाही, परंतु त्यावेळेस तिचा जीव वाचला मात्र.
म्हणजे बघा बघा, डिलिव्हरीसाठी महिलांना नेताना मुलांचा जीव जाणं, महिलांचा जीव जाणं आणि जुनवणेवाडीचा आपण पहिला मोठा प्रसंग अख्ख्या महाराष्ट्राने पाहिला. अशा घटना हे शासन किती घडण्याची वाट पाहत आहे. भयानक, एकदम निषेध, या अशा सगळ्या गोष्टीचा एकदम निषेध आहे. भयानक परिस्थिती. मी या माध्यमातून सरकारला एक मागणी करतो की तुम्ही लवकरात लवकर माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय तहसीलदार साहेब, माननीय आमदार साहेब, खासदार साहेब, तुम्हाला आता या माध्यमातून एक विनंती आहे की त्वरित ह्या गावाला तुम्ही भेट द्या आणि एक शासकीय स्तरावर एक बैठक लावा. काय अडचण येते नेमकी, रस्ता का होत नाही आहे? काही तुम्ही ज्यावेळेस शासकीय एखादा प्रकल्प राबवता त्यावेळेस तुम्ही शेतकऱ्याची परवानगी घेता नाही. तुम्ही मग तिथे डायरेक्ट, अरे आम्ही शासन आहे, आम्हाला वाटेल ते आम्ही करू शकतो. मग तुमच्या योजना, शासकीय योजना, मोठमोठे बंधारे, पूल, अरे हा इगतपुरी तालुका प्रकल्पग्रस्तांचा तालुका आहे. या तालुक्यामध्ये असा एकही प्रकल्प नाही, असा एकही प्रोजेक्ट नाही की तो झाला नाही. मग असं असताना मग तुम्ही इथं एका रस्त्यासाठी तुम्हाला लोकांची परवानगी लागते आणि तुमची जबाबदारी नाही आहे का? आणि जर इथं रस्ता नाही आहे तर मग तुम्ही इथं शासकीय इमारती का बांधल्या? अंगणवाडी, प्राथमिक आरोग्य केंद्र, जनावरांचा दवाखाना, पहिली ते आठवीपर्यंतचे वर्ग आणि स्मशानभूमी, मग हे इथं आणि गाव तिकडे.
स्मशान.
मग ह्या गावाचा निधी काय तुम्ही फक्त इकडे फक्त वापरायचा म्हणून इमारती उभ्या करायच्या आणि टक्केवाऱ्या खायच्या अधिकाऱ्यांनी, पुढाऱ्यांनी आणि ठेकेदारांना त्याचा नफा घ्यायचा. आणि मग ह्या गावाचं काय? मी या माध्यमातून माननीय आमदार साहेब, माननीय तहसीलदार साहेब, तुम्ही आता तालुका पातळीवर तुम्ही ही एक बैठक लावा, तुम्ही हे प्रश्न उभे करा. इथे या तुम्ही, कोणाच्या अडचणी आहे त्या लोकांचं पण त्यांची समजूत काढा. त्यांना काही मोबदला द्यायचा असेल तो शासनाने द्या, कारण आपलं कर्तव्य नाही का? मग कुठल्या आधारावर यांच्याकडनं आपण घरपट्टी घेतोय, कुठल्या आधारावर यांच्याकडून नळपट्टी घेतोय, हा यांच्याकडून कर घेतोय, तर त्या बदल्यामध्ये यांना आपण साध्या मूलभूत गरजासुद्धा देऊ शकत नसेल तर एकदम लज्जास्पद आहे. इकडे किती वस्ती असेल? फांगुळ गावाची लोकसंख्या किती?
लोकसंख्या फांगुळगावची आता सध्या जर 2,500 आहे.
2,500 लोकसंख्येचं गाव तिकडे आणि 2,500 लोक प्राथमिक आरोग्यापासून वंचित, अंगणवाडीच्या शाळेपासून वंचित, इकडे प्राथमिक जे काही शाळा आहे पहिली ते आठवी त्याच्यापासून वंचित, इकडे जनावरांच्या दवाखान्यापासून तर 10 गावं वंचित. मग आपण काय करतोय? फक्त इमारती बांधल्या, परत स्मशानभूमी, म्हणजे माणूस मेला तर त्याला तिथं जाळायला न्यायला सुद्धा तुम्ही आपण व्यवस्था देऊ शकत नाहीये.
साहेब, ती स्मशानभूमी बांधली, अजून तिथे एक सुद्धा माणूस जाळला
कारण रस्ताच नाही आणायला.
रस्ताच नाही.
10 वर्ष झाले.
फक्त स्कीम राबवून आता
फक्त स्कीम राबवून घेतली.
म्हणजे फक्त स्मशानभूमी आहे, त्याच्यात कोणी जाळत नाही.
माणूस जाळलाच नाही अजूनपर्यंत, अजून त्याचं झालंच नाही.
कारण तिथं बघा, स्मशानभूमी सुद्धा अशा ठिकाणी बांधली का जिथे ते प्रेत घेऊनच जाता येत नाहीये, मग ते बांधले कशाला? अरे लाजा वाटू द्या रे. हा, अरे जनाचे नाही मनाची ठेवा जरा थोडी. म्हणजे शासकीय इमारती काय फक्त म्हणजे शासनाचा म्हणजे या जनतेचाच पैसा, त्याचं फक्त लय लूट करायला फक्त तुम्ही बांधलाय. म्हणजे गाव तिकडे, कामं इकडं, आणि यांना जायला यायला रस्ताच नाही. या गावाशी यांचा संपर्क जोडा आणि गावाचा संपर्क या सगळ्या ज्या इमारती आहे, या इमारतींबरोबर जोडा, नाही तर मग तुम्ही ही शासनाची फसवणूक करताय. या इमारती काय फक्त भ्रष्टाचार करायला बांधल्या का? मग या सगळ्या कामांची सखोल चौकशी करा आणि ह्या ग्रामस्थांचे प्रश्न सोडवा. बघा, आता फांगुळगाव तिकडे मागे राहिलं 500 मीटर ह्या शिवाजीनगरपासून, आणि आता शिवाजीनगरला म्हणजे तिकडे गावाला एकतर जोडलं पाहिजे, गाव ह्या शिवाजीनगरला जोडलं पाहिजे, कारण गावाची सगळे विकास कामं त्यांनी इकडे केलीत आणि मग ते विकास कामं करण्यामागचा नक्की हेतू काय याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि आता आपण बघतोय, आता हा जो रस्ता आहे, हा जो रस्ता आहे इकडनं बघा, आता आपण चाललोय, आता पावसाळ्यामध्ये इथं चालता येत नाही, चिखल होणार. आणि मग यांनी रात्री जे मला व्हिडिओ पाठवले, तालुक्यातून अनेक ठिकाणाहून मला व्हिडिओ आले की मुलं श्रमदानातून काम करतायत आणि पावसाळ्यामध्ये ह्या गावाचा डायरेक्ट संपर्क तुटतोय, पूर्ण तालुक्याशी सगळ्यांशी संपर्क तुटतोय, तर तो तुटू नये म्हणून गावातले तरुण दिवसभर कामावर जायचं आणि रात्री किती वाजेपर्यंत काम करत होते तुम्ही?
3 वाजेपर्यंत, 2 दिवस 3 वाजेपर्यंत, रात्री 12-1 वाजेपर्यंत.
रात्री 12, 1, 3 वाजेपर्यंत काम करताय.
म्हणजे हे सर्व या प्रशासकीय यंत्रणा आणि इगतपुरी तालुक्यातले पुढारी यांच्यासाठी आहे ना, आपण जसा सनसनीत एक कानफडात लावतो ना, तसं या तरुणांनी ती एक प्रकारची कानफडात मारली. ती स्वतः श्रमदानातून काम करून आणि गावाचा संपर्क तुटू नये म्हणून मेहनत करताय मुलं. भयानक, एकदम लज्जास्पद आहे. कुठे ती मोरी?
इथं समोर, समोर, समोर.
कच वगैरे कुठून आणली तुम्ही? प्रायव्हेट?
प्रायव्हेट आणले.
प्रायव्हेट.
प्रायव्हेट म्हणजे तुम्ही वर्गणी करून?
वर्गणी काढली आम्ही.
अरे लाज वाटू द्या रे, लाज वाटू द्या. म्हणजे नागरिकांना स्वतः आणि मग कुणी लक्ष देत नाही यांच्याकडे. मग यांनी हे करायचं कसं? तुम्ही फक्त मतदानालाच या, मतदान मागायला या फक्त. अरे जरा लाजा वाटू द्या तुम्हाला. नागरिकांना स्वतः वर्गणी काढून आणि दिवसभर कामावर जायचं आणि रात्रीचं 12-12, 1-1, 2-2, 3-3 वाजेपर्यंत हे तरुण इथं काम करताय श्रमदानातून.
छाती एवढा खड्डा होता साहेब इथं, तेव्हा त्या मोऱ्या टाकल्यात आपण.
कारण पावसाळचे ना, पावसाळचे.
पूर्ण या परिसरातलं पूर्ण पाणी इथून जातंय.
पूर आल्यानंतर मोठा माणूस जाऊ शकत नाही, तेव्हा लहान लहान मुलं या शाळेत इकडे या
नाही, आता आता या मोरीनं आता इकडे हा जो रस्ता जोडलाय हा झाला इगतपुरी शहराला तिकडे तालुक्यामध्ये जाण्यासाठी.
इकडे काय घर आहे? इकडे काय घर आहे? ते मुलं
परंतु मेन ह्या गावाची अजून एक समस्या आहे. फांगुळ गाव तिकडे 500 मीटरवर हे शिवाजीनगर वसवलंय आणि कुणी वसवलंय? शासनाने. घरकुलं कुणी दिले? शासनाने. आणि त्या फांगुळ गावाच्या ज्या विकास इमारती आहे, म्हणजे अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र, पशुवैद्यकीय दवाखाना, अशा चार महत्त्वाच्या इमारती आणि स्मशानभूमी ती बांधली कुठं? या शिवाजीनगरमध्ये. आणि शिवाजीनगरला त्या गावाला जोडणारा रस्ताच नाही. आता ती मोठी समस्या आपण पाहिली तिकडनं. आता हा रस्ता प्रायव्हेट शेतकऱ्यांना विनंती करून त्यांच्या जागेतनं कोण करतंय? हे शिवाजीनगरचे ग्रामस्थ आणि हे तरुण. सगळ्यात पहिले यांच्यासाठी टाळ्या वाजवा. म्हणजे या महाराष्ट्र शासनाला लाज वाटेल असं काम हे ग्रामस्थ करताय. म्हणजे आपण साधं यांना दळणवळणासाठी रस्ता देऊ शकत नाही आहे. इगतपुरी तालुका हा प्रकल्पग्रस्तांचा तालुका आहे. जर कुणी तुम्ही गुगलवर, इंटरनेटवर जर कदाचित सर्च केलं की भारतामध्ये सगळ्यात जास्त प्रकल्प असलेला तालुका कोणता आहे, तर इगतपुरी तालुक्याचं नाव येईल. असा तालुका आणि इथं प्रकल्प राबवताना अनेक शेतकऱ्यांनी विरोध केला, धरणांना विरोध केला, तरी शासन जबरदस्ती म्हणजे पोलीस बंदोबस्तामध्ये ते रस्ते करतील, ते कामं करतील, शासनाचे कामं, समृद्धी महामार्ग, शेतकऱ्यांचा विरोध असताना त्यांना तिथं त्या ठिकाणी जबरदस्तीने त्यांचे रस्ते आणि अकाउंट नंबर सरकारकडे पैसे टाकून सरकारने खरेदी करून घेतलं. आणि मग ह्या एका गावाला जोडणारा रस्ता सरकार का करत नाही? सरकार या शेतकऱ्यांना का भांडायला लावते? हा मोठा प्रश्न आहे.
बरोबर सर.
एकदम निषेध.
समृद्धीमध्ये ज्या जमिनी गेल्या, आमचा विरोध असताना आमच्या जमिनी घेतल्याच ना.
बरोबर.
बरोबर, म्हणजे तिथं रस्ता झालाच, बरोबर. मग आता एवढं जर तुम्ही एवढं मोठ्या शहरांचा विचार करू शकता, तर आम्ही माणसं आहेत, आम्ही जनावर नाही ना.
50-55 कुटुंब असलेलं हे गाव आणि बघा, ही एवढ्या आज माय मावल्या महिला इथं काय येत आहे, कायसाठी? कारण दवाखाना, नुसतं दवाखाना जरी कोणी आजारी झालं तर यांना शहराला संपर्कच नाही आहे, डोली करून न्यायचे. वाडीची मोठी घटना डोळ्यासमोर असताना माननीय आमदार साहेब, तुम्ही या गोष्टीची दखल घेऊन शासन दप्तरी या सगळा याचा पाठपुरावा करा. आणि परत एक मोठा प्रश्न या माध्यमातून माझ्यासमोर आला आहे. फांगुळगाव या शिवाजीनगरपासून 500 मीटरवर आहे. त्या फांगुळ गावाच्या ज्या शासकीय इमारती आहे, सरकारी दवाखाना, प्राथमिक आरोग्य केंद्र, पशुवैद्यकीय दवाखाना, स्मशानभूमी, जिल्हा परिषदेची शाळा, अंगणवाडी, या पाच शासकीय महत्त्वाच्या गावाच्या ज्या इमारती आहे त्या गावात न बांधता इकडं बांधल्या आहे या शिवाजीनगरमध्ये आणि त्या गावाला आणि शिवाजीनगरला जोडायला रस्ताच नाही. भयानक. मग ह्या इमारती तुम्ही का बांधल्या? फक्त इकडे बांधून ठेवल्या आणि त्या ग्रामस्थांना जर उपयोगच होत नाही आहे, मग फक्त ठेकेदाराला त्याची टक्केवारी भेटली, पुढाऱ्याला त्याची टक्केवारी भेटली आणि त्या अधिकाऱ्यांना त्यांची टक्केवारी भेटली. फक्त ह्या टक्केवारीच्या नावाखाली फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी असा ग्रामस्थांचा आवाज आहे की फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी या इमारती बांधल्या, इथं कुठलाही उद्देश ठेवला नाही. जर तुम्ही एखादी शासकीय इमारत बांधताय काहीतरी, तर त्याला जायला यायला लोकांना रस्ता तर पाहिजे ना. मग तुम्ही आधी रस्ता का नाही केला? आधी आता इमारती बांधल्या, आता रस्ता नाही आणि रस्त्यासाठी त्यांना सांगताय भांडा त्या शेतकऱ्यांबरोबर. यांना शेतकऱ्याबरोबर नाही, ग्रामपंचायतीने ती जागा भली त्या शेतकऱ्याकडून विकत घ्यावा, शासनाने विकत घ्यावा आणि मग यांना रस्त्याची सुविधा करणं गरजेचं आहे. या माध्यमातून माझी हीच एक मागणी आहे सगळ्यांना.
नमस्कार. गेल्या अनेक दिवसापासून इथले आमचे सर्व तरुण वर्ग आम्ही ह्या रस्त्याचं काम करत असताना एक व्हिडिओ रात्री व्हायरल झाली. आमच्या एका मुलांनी एक व्हिडिओ रात्री फेसबुकच्या माध्यमातून टाकली गेली आणि या फेसबुकच्या माध्यमातून टाकल्या गेल्यानंतर जे खरोखर इगतपुरी तालुक्यामध्ये जे आवाज उठवणारे आहेत, भूमी फाउंडेशनचे अध्यक्ष नाटेसाहेब यांच्यापर्यंत ती व्हिडिओ जाऊन पोचली आणि नाटेसाहेबांनी गावातील काही लोकांशी संवाद साधून आमचा नंबर मिळवला आणि त्या माध्यमातून आमच्याशी संवाद साधला की तुम्ही रात्रीचे हे कामं का करतात. त्या अनुषंगाने आम्ही सर्व माहिती त्यांना सांगितली आणि कोणत्याही गोष्टीचा विलंब न लावता अगदी आतापर्यंत प्रत्येक गोष्ट इगतपुरी तालुक्यामधील तो आंदोलन, शेतकऱ्यांचं आंदोलन असू द्या, भाताचा प्रश्न असू द्या, या प्रत्येक गोष्टीमध्ये प्रथमतः आवाज उठून आणि त्यांना न्याय हक्क मिळवून देण्याचं काम फाउंडेशनच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून आज देखील आमचा आवाज या ठिकाणी उठवण्यासाठी अगदी साहेबांनी उशीर न लावता सकाळी 6 वाजता, सकाळी दिलेला शब्द त्यांनी पाळला की सकाळी 6 वाजता तुमच्याकडे मी टच राहतो आणि सकाळी 6 वाजता साहेब या गावामध्ये आले, शिवाजीनगर यामध्ये आले, आमच्या सर्व समस्या या ठिकाणी जाणून घेतल्या. त्याबद्दल प्रथमतः नाटे साहेबांचं मी प्रथमतः सर्व शिवाजीनगरच्या वासियांच्या वतीनं तुमचा आभार व्यक्त करतो. आणि नक्कीच आमची जी ही समस्या आहे, ही समस्या आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचेल आणि शासन कुठंतरी याची दखल घेईल अशी आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा तुमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही या ठिकाणी आमचा आवाज उठवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार.
नक्कीच धन्यवाद. तुमचं सदैव प्रेम असंच भूमिपुत्र फाउंडेशनवर आणि आमच्यावर राहू द्या आणि हे आपलं सगळ्यांचं कामच आहे. नक्कीच. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.
जय भूमिपुत्र.